आजच्याच दिवशी गुजरातमध्ये एका बालकाचा जन्म झाला. त्या बालकाच्या घरातल्या लोकांनी त्याचं नाव ठेवलं नरेंद्र. हा नरेंद्र फार पराक्रमी होता. म्हणजे लहानपणी इतके पराक्रम केले की आपल्याला ते शक्य नाही. आपण जनरली लहानपणी काय करतो तर टायर फिरव, कुत्रं फिरव, मांजर फिरव असे उद्योग करत असतो. पण ह्या बालक नरेंद्रनं मगरच पकडले. मगर हे फार वांड जनावर असतं, पाण्यात असतं. त्या वांड जनावराला कब्जात घेतलं. त्यावेळीच त्या पंचक्रोशीत कळून चुकलं की हे बालक लईच पराक्रमी आहे, धाडशी आहे, वांड आहे आणि हा काय हलका माणूस नाही, हे कळालं. bal narendra हळूहळू मोठा होत होता, शिक्षण घेत होता. शिक्षण घेत असतानाच वडिलांनी मदतसुद्धा करत होता. चहाच्या गाड्यावरती, टपरीवरती, रेल्वे स्टेशनावरती चहा विकायचा. त्यावेळी रेल्वे स्टेशन होतं, कोणी केलं तर माहिती नाही पण होतं. तिथं हे चहा विकायला बालक नरेंद्र जायचा, लोकांच्या शिव्या खायचा. लोकांनी एकदा दोनदा कानाखाली सुद्धा दिल्याचं त्या बालकानं पुढं सांगितलं. हा बालक हळूहळू डिग्रीच्यापर्यंत गेला आणि बी एला एंटायर पॉलिटिक्स डिग्री घेतली. ही डिग्री जगात कुठेही मिळत नाही, पण ह्या बालकानं ती मिळवली आणि एंटायर पॉलिटिक्समधून आपलं आपली पदवी पूर्ण केली. त्यानंतर हा बालक पंचवीस वर्षे भिक्षा मागून खात होता, म्हणजे भीक मागून खात होता असं त्याच बालकानं पुढे सांगितलं. ते भीक मागून खायचं झाल्यानंतर गुजरातमध्ये येऊन गुजरातच्या पॉलिटिक्समध्ये शिरून हा माणूस नरेंद्र मोदी नावानं पुढं प्रसिद्ध झाला आणि नरेंद्रचा नरेंद्रभाई मोदी हा उदय झाला गुजरातचा मुख्यमंत्री म्हणून. गुजरातमध्ये एवढी कामं केली आणि एवढा सामाजिक एकोपा त्यांनी निर्माण केला की अक्षरशः लोक त्यांना भारताचे पंतप्रधान करण्यासाठी आसुसले होते. त्यातूनच दोन हजार चौदा साली ह्या देशावरती राज्य करण्यासाठी नरेंद्रभाई मोदी आले आणि त्यांनी हा देश कब्जात घेतला. सत्तर वर्षे इंग्रज इंग्रजांची गुलामी जशी सोसली तशी काँग्रेसची गुलामी सत्तर वर्षे सोसावी लागली होती ह्या भूमीला. त्यावेळीच हा नरेंद्र मोदी नावाचा एक माणूस ह्या देशाच्या पंतप्रधानावरती पदावरती बसला आणि देश एवढ्या जोरात पुढे जाऊ लागला की आज हा आपला देश विश्वगुरू झालेला आहे. ह्या देशात जर नरेंद्र मोदी यांचं योगदान काय असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीची पायाभरणी जी केली गेली त्यातून ज्ञानाचा विस्फोट झाला आणि देश विश्वगुरू कधी झाला हे कोणालासुद्धा कळालेलं नाही.
ज्ञानाचा विस्फोट झाला म्हणजे त्यात सगळे उपाय मिळतात की काय झाल्यानंतर काय करायचं, किंवा आयुर्वेद असतं, चोर आलेले कळतात, पोलिसांच्या माहिती कळतात, बनावट जर काही माहिती असेल तर त्याचीसुद्धा फॅक्ट चेक होते. अशा पद्धतीचं एक चांगलं माध्यम दिलं आणि त्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीनं ह्या भारताचं पूर्ण कल्याण केलं. त्याचे करता धरता जर कोण असतील तर ते नरेंद्रभाई मोदी. त्यानंतर काँग्रेसनं काही आयडिया आपल्यापासून लपवून ठेवलेल्या होत्या. उदाहरणार्थ सत्तर वर्षात काँग्रेसनं सांगितलं नव्हतं की गटारीतून गॅस निघतो, पण नरेंद्रभाईंनी ही आयडिया आपल्या सर्व लोकांच्यासाठी सांगितली. गटारीतून गॅस निघतो आणि त्याच्यावर चहासुद्धा करता येतो, नाहीतर आपण परदेशावर अवलंबून होतो गॅससाठी. पण नरेंद्र मोदींनी ते बंद केलं आणि गटारीतून गॅस काढायची आयडिया ह्या पूर्ण भारताला दिली. त्यामुळे भारतच नाही नुसता तर जगभरात मोदीजींचे आज असंख्य चाहते. मोदीजी जर तिथे परदेशात जाणार असले तर कुठलेही पैसे न घेता बँड वाजवत मोदी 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 अशा घोषणा देत येत असतात. कारण काय आहे की ह्या माणसात देवत्व आहे. त्यांनी स्वतःच सांगितले की मी काही इतर माणसांच्या सारखा नाही आहे, इतर माणसांसारखा जन्मलेलो नाही, तर देवानं मला इथं त्याचं कार्य करायला पाठवलेलं आहे. इतर माणसं कशी येतात जातात, खातात पितात, संसार करतात, मरून जातात, पण तसं नाही, इथं मला परमात्म्यानं पाठवलेलं आहे असं मोदीजींनी सांगितलेलं आहे. आणि ते खरं सुद्धा आहे, ते परमात्म्याचा अवतारच आहे. आणि परमात्मा असा असतो की त्यांनी अजितदादा असतील आपले, अशोकराव चव्हाण असतील, narayan rane असतील, अशा कित्येक लोकांना, म्हणजे हे लोक कुठंतरी वाम मार्गाला चालले आहेत. अजितदादांच्यावरती तर सत्तर हजार कोटी रुपयाचा आरोप फडणवीसांनी केला होता आणि बैलगाडीभर पुरावे नेऊन दिले होते, तरीसुद्धा त्या चुकीच्या मार्गाला गेलेल्या अजितदादांना आपल्यासोबत त्यांनी घेतलं आणि त्यांना शरण जाताच अजितदादांना उपमुख्यमंत्रीपदाचं बक्षीससुद्धा दिलं. तीच गत अशोकराव चव्हाणांची. त्यांचा आदर्श घोटाळा झालेला होता, त्या आदर्श घोटाळ्यावरून त्यांचे राजीनामे घेतले काँग्रेसने, पण मोदींनी त्यांच्यातला इनोसंटपणा हुडकला, त्यांना समजावून सांगितलं व्यवस्थित आणि त्यांना राज्यसभेची खासदारकी दिली. काँग्रेसमध्ये जे काही झालं नव्हतं ते अशोकरावांना दिलं मोदीजींनी. म्हणून मोदीजी हा देव माणूस आहे. चुकीच्या मार्गाला गेलेल्यांना देखील क्षमा करायला फार मन मोठं लागतं आणि एवढं मोठं मन हे माणसाचं नसतं तर देवाचंच असतं आणि ते फक्त नरेंद्रभाई मोदी यांचं आहे. हा देश इतक्या उंच पातळीवर म्हणजे आज गेलेला आहे, विश्वगुरू झालेला आहे. परदेशातले लोक, आपल्या देशातले लोक तर आपल्यातच राहिलेत, पण परदेशातले लोक इकडचा सगळा पासपोर्ट व्हिसा मागून इथं भारतात येऊन राहायला लागलेत. का तर इतक्या समृद्ध, सुरक्षित, सुशिक्षित आणि चांगल्या देशात राहायला आपल्याला मिळावं हे प्रत्येक देशातल्या नागरिकांची इच्छा आहे. त्यामुळं भारताकडे अक्षरशः ओघ लागलेला आहे.
ह्या माणसाच्या नेतृत्वात हा देश इतका पुढे गेला, जो जगप्रसिद्ध झाला. जगातले लोकसुद्धा मिठ्या मारायला तरसलेत, सेल्फ्या घ्यायला तरसलेत. असं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे, याचा आपल्याला कायम अभिमान असला पाहिजे. आज नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस आहे, त्यांना या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. त्यांचं भविष्यात देखील कल्याण होत. खरं तर देव माणसाला शुभेच्छा देऊ नयेत, पण आता आपण काय करणार, सामान्य माणसाला काय कळतं त्याच्याबद्दल. चांगल्या देवाबद्दल भावना व्यक्त करणं हे देखील आपलं एक कर्तव्य आहे. त्याचमुळं नरेंद्र मोदीजींना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमचं काय मत आहे, नरेंद्र मोदी हे मोदींच्या नेतृत्वात देशाची प्रगती झाली काय नाही, आणि किती सुंदर रस्ते बांधले, पूल बांधले जी कधी कोसळत नाहीत, संसद बांधली जी कधी गळत नाही, मंदिर बांधलं देवाचं, त्यात काही कमी ठेवलेले नाही. इतका चांगला माणूस आपल्याला लाभला आहे, त्याच्याबद्दल दोन चार शब्द तुम्ही प्रतिक्रिया लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय मोदीजी.